bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो मित्र हो आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी गावकुस कादंबरीचे लेखक तोडकर सरांच्याबद्दल संक्षिप्त परिचय. रसिक हो, या कादंबरीचे लेखक श्री एम बी तोडकर यांनी महसूल खात्यात तलाठी ते मंडळ अधिकारी म्हणून सेवा बजावली आहे. गावकुस या त्यांच्या कादंबरीसाठी महाराष्ट्र राज्य ग्रंथ निवड समितीने शासनमान्य यादीत समावेश केला आहे. त्यांची पाचू, मोहोर हे कथासंग्रह तसेच शब्दगंधा, काव्यमाला इत्यादी प्रकाशित पुस्तके आहेत. गावकुस या कादंबरीच्या माध्यमातून त्यांनी प्रशासनाला आणि समाजाला एक संदेश देण्याचा अल्पसा प्रयत्न केला आहे. चला तर मग सुरू करूया अभिवाचन गावकुस भाग तिसरा. इकडं भावशा अण्णानं अन्नाचा घास मोडला नव्हता, त्यामुळे तिची चार पोरं आणि कारभारीण काळजीत पडली होती. अण्णानं सारी रात जागून काढली. एकाला चार पोरं आणि जित्राब जगवायची कशी? एकाला चार पोरं जगवायची, त्यांचं शिक्षण, त्यात लेकीचं लगीन याचा हिशोब करत अण्णा कूस बदलत रात काढीत होता. अण्णाची तळमळ बघून शेवंता म्हणाली, काय तरी होईलच की, चोच दिली तवा दाना पाणी पण देईल की तो शंभू महादेव. एकाला चार पोरं झाली, शेवटच्या पोराच्या येळेला नसबंदी आली, त्यात आमचा काय दोष? तुम्ही घट राहा आणि गुमान झोपा, आता काळजी करू नका. असं म्हणून अण्णाची बायको शेवंता झोपी गेली. सकाळचा दिवस उगवायला शेवंतानं बिनूला बाळा तात्याकडे धाडलं, लगोलग घरी बोलावून घेतलं. रात्री घडलेली हकीकत तात्याला सांगितली. ते दुसरं कुणाचं बी ऐकणार नाहीत, तुम्हीच काय ते समजून सांगा त्यासनी. रात्रीला उपाशी झोपलं, रात सगळी तळमळून काढली बघा तात्या. असं अन्न सोडलं आणि काळजी करीत राहिलं तर कसं होईल? आणि त्यात काय विपरीत घडलं तर चार लेकरांनी कुणाकडे बघायचं? शेवंता डोळ्यावर पदर धरीत सांगू लागली. यावर अण्णाला समजावत तात्या म्हणाल, हे बघ अण्णा, तुला एकाला चार पोरं आहेत का नाही? हं? अरे चार अंगानं चौघांनी मिळवलं तर तुझं घर कुठल्या कुठं जाईल. काय बी काळजी करीत बसू नकोस. माझ्या सयाजीकडनं कळलंय तुझं दोन नंबरचं पोरग लई हुशार आहे ना मग. तो शिकून मोठा साहेब झाला तर साऱ्या घराला उचलून धरल की. का काळजी कर तू यास? हं?
आता हे बघ, थोडं दिवस कड काढायला लागेल. कुणाचं काय बी राहत नाही बघ अण्णा. अण्णाच्या चेहऱ्यावर किंचित हास्य उमललं. कालपासून वाटणीचा न येणाऱ्या काळावर मात करण्याचा विचार करत असला अण्णा थोडा समाधानी झाला. समाधानी झालेल्या अण्णाच्या चेहऱ्यावरलं भाव तात्याला दिसलं आणि म्हणाला, हे अण्णा, उठ उठ, आता जेवून घे, जेवून घे आणि कामाला लाग. असा उपदेश करून तात्या निघून गेला. अण्णाही घासभर खाऊन गावात निघून गेला. शेवंता पण आपल्या उद्योगाला लागली. पोरं पण शाळेत निघून गेली. थोरला बिनू म्हणजे विनायक सातवी इयत्तेत शिकित होता. दोन नंबरचा वसंता पाचवीत आणि तीन नंबरचा सदा आणि शेंडफळ धाकली पमा चौथीच्या वर्गात शिकत होते. सदा अभ्यासात कच्चा असल्यानं चौथीच्या वर्गातच राहिल्यानं पमा आणि सदा एकाच वर्गात शिकत होती. तिन्ही सांजला अण्णा घरी आला. गावात इथं बस तिथं बस करीत कसा तरी दिवस घालवला. पोरं बी शाळेसनं घरी आलेली. सोप्यात बघतोय तर गणुबानं पदरच्या खर्चानंच गौंडी बोलावला होता. पलाटातल्या गोट्यात पहिलं रचल्या इटा काढून सोप्यातनं माळी घरात पडदी घ्यायचं काम पूर्ण झालं होतं. आता स्वयंपाकघर आणि परड्यातून भिताड वडायचं एवढं बाकी होतं. इटा संपल्यानं उद्याच्याला हरिपुरासनं भुजिंगाच्या ट्रॅक्टरनं इटा आणायचं असं गणुबानं गौंड्याला सांगितलं. हे ऐकत अण्णा निशब्द राहिला. काही न बोलता सोप्यात नवीन घातल्या पडदीला टेकून बसला. अण्णाच्या मनात एकच विचार घोळत होता, दाण्या पाण्याचं काहीतरी होईल, पण तेला मिठाला आणि पोरांच्या शिक्षण आणि कपड्याला त्याचा खर्च कसा भागवायचा? बैलाची भाडी करावी तर खोंडासनी रेटायचं नाही. भाड्यातनं तेल मीठ कपडा लत्ता भागवता आला असता, पण खोंड ही अशी. एका खोंडानं तर आताशी दात लावला होता. त्यामुळं कवळ्या कोंडासनी भाड्याला झुपायचं म्हणजे या विचारानं अण्णाच्या अंगावर काटाच उभा राहिला. बराच विचार केल्यावर अण्णाच्या ध्यानात आलं, मागल्या साली शिवा कोलेकरानं अशीच खोंड ऐकून दोन भादी बैल आणली होती, ती बी खोंडांच्या निम्म्या किमतीला. आपणही तसंच करू आणि उरलेलं पैसं पोरांच्या शिक्षण, कपडा लत्ता नाहीतर आणि कुठल्या तरी गरजेसाठी वापरू, असा मनात विचार आणून अण्णा जागचा उठला. मनातला विचार सगळा शेवंता मोहर मांडला. शेवंताशिवाय आणि कुणाजवळ सांगणार प्रपंचाचं कोडं? इतके दिवस जीवाभावाचा भाऊराया होता. दोघांच्या सल्ल्यानं आणि एकमेकांच्या विचारानं गाडा चालवला होता अण्णानं.
शेवंतानंही थोडा वेळ विचार केला. अण्णाचा विचार शेवंतालाही पटला होता. थोडा वेळ विचार करून शेवंता म्हणाली, असं केलं तर चालेल की, भाडी केल्याशिवाय काय पर्याय हाय भय आपल्याला. दुसऱ्या दिवशी अण्णा सकाळी उठला आणि तडक शिवा कोलेकराच्या घरचा रस्ता धरला. शिवा कोलेकर नुसता शेतकरी नव्हता, तर हेडीपणा बी करायचा. जनावरांचा माहितगार होता. कुठलं जनावर जातीवंत हाय, कुठलं नाय, कुठली म्हस दुधाची हाय, त्यो नुसत्या नजरेनंच ताडायचा. जनावरांची खरेदी विक्री असली की अख्खं गाव त्याला बोलवायचं. सांगूड, आटपाडी, मिरज इथल्या जनावरांच्या बाजारात शिवा फेमस होता. हे अण्णाला पण ठाऊक होतं. अण्णा दारात उभा असला पाहून शिवा म्हणाला, ये की का अण्णा, काय काम काढलंय? खोंड बिंड द्यायचे आहेत का काय? यावर अण्णा म्हणाला, तुला कसं कळलं का अण्णा? ह्यो कलियुग आहे कलियुग. एक वेळ माणूस गचाकल्याला गावात कळणार नाही, पर भावा भावात फूट पडल्याची चर्चा लगेच पसरते बघ गावात. आणि प्रत्येक जण एकमेकाचं वाईटच चित्तोय आणि तोंड देखलं बोलतोय मात्र गोड गोड. खरं आहे तुझं शिवा, अण्णा म्हणाला. मग काय करायचं ठरवलंय? काही नाही, खोंड देऊन भादी बैल आणावी म्हणतोय. काय बी चिपाट चिपाट टाकली तर खात्यात का. खोंडासनी कसं खुराक, वल्ला चारा, शेलकी वैरण लागतीया. आता हे मला जमणार नाही शिवा. आणि तुझ्यासारखी बैलाची भाडी पण करा येतील, तेवढंच तेला मेटापुरतं आणि धडुत्यापुरतं पैसे मिळतील असा विचार आहे. मग असं करू, उद्या आयतवार आहे, सोमवारच्याला सांगूरचा बाजार आहे, तरी बी दोन दिवस विचार कर बघ अण्णा. नाही, आता विचार करीत बसत नाही, दोन दिवस विचारच केलाय बघ. मग सोमवारी जाऊ म्हणता? शिवाने निर्वाणीच विचारलं. होय, जाऊया सोमवारी सांगूडला. झालं, ऐतवार आला. पहाटची चांदणी उगवायला अण्णा आणि शेवंता उठली. शेणपाणी वैरणीची आवरावर हुईस तुवर शेवंतानं बी भाकरीची चवड बांधाय घेतली. तांबडं फुटाय अण्णानं हाक दिली. झालं का शेवंता? झालं धने, शेवटची भाकरी राहिल्या.
भाकरीची चवड बांधायची हाय तवर खोंडासने अनेकदा वैरणीची मूठ टाकावी असं म्हणत अण्णा गोट्यात गेला. खोंड मुसमुसत होती, मध्येच फुतकारत होती. दोन्ही खोंडाच्या मधनं वैरणीची मूठ टाकली आणि पाठीवरनं हात फिरवीत वशिंड गोंजारायच्या निमित्तानं गेलेला अण्णा खोंडाचा चुकून धक्का लागून दावणीकडच्या कट्ट्यावरच आदळला. आई ग म्हणून मोठ्यानं कळवाळलाच. अण्णाला खोंडाच्या धक्क्यापरास तोल जाऊन जोत्याच्या कट्ट्यावर पडल्यानं जबर मुक्का मार लागला होता. खुबा सरकला होता. अण्णाचा इवाळलेला आवाज ऐकून हातातली शेवटची भाकरी तव्यात न टाकता शेवंता धावत गोट्यात आली. इवळत असलेल्या अण्णाचा आवाज ऐकून पडदीच्या पलीकडनं गणुबा पण पळत आला. वाटण्या झाल्या म्हणून काय झालं, पाठचा भाऊच होता गणुबा. दोघांनी आज पतूर एकमेकाला काटा टोचू दिला नव्हता भावाभावांनी. शेवंता आणि गणुबानं इवळतच अण्णाला सोप्याला आणून झोपिवलं. खुब्याला मार लागल्यामुळे अण्णाला धड झोपताही येईना. थोड्या वेळानं अण्णानं आणि शेवंतानं झाला प्रकार आणि खोंड इकायचा विचार गणुबाला सांगितला. खोंड इकायचा हा विषय गणुबाला रुचणारा नव्हता, पण करणार काय? खोंड अण्णाच्या वाट्याला गेली होती. एकात असताना तेनं पण खोंडांचं वैरण पाणी शान घाण उसाबर केली होती. तेनं पण खोंडासनी लळा लावला होता. त्यामुळं खोंड इकायचा विचार गणुबाला रुचला नव्हता. गणुबा झटक्यात निर्णय घेत अण्णाला म्हणाला, खोंड इकायची तर आजच्या दिवस थांबा, मी आलोच. असं म्हणून गणुबा उठला. घडलेला प्रकार तानूला सांगितला. गणूची सासूरवाडी तशी सदन आणि गडगंज होती. सासरवाडी गावापासून पाच सात मैलावर. कधी बी गणुबाचं अडलं नडलं तर धावून यायची. खोंड आपणच घेऊ, त्यासाठी दिनकरराव म्हणजे सासऱ्याची मदत घेऊ, गणुबानं बायकोला सांगितलं. तानूलाही त्याचं म्हणणं पटलं. लगोलग दादा म्हणजे तानूच्या वडिलांकडे गणुबाला धाडलं. गणुबानं दुपारची एसटी पकडली. त्या काळी कुणाकडे जास्त गाडी घोडं नव्हतं. गावात कुठंतरी दहावीस लोकांकडे फटफट्या असायच्या. गावात चार टायमाला एस टी महामंडळाची गाडी यायची, ती पण खचाखच भरलेली असायची. एस टीत जागा धरायला कोणी खिडकीतनं टावेल सीटवर फेकायची, तर कुणी आत येऊन तीन सीटच्या बाकड्यावर टावेल नाहीतर मुंडासा हातरायची. कंडक्टर तर एक पाय मागं रेटून बंद पडल्या गाडीला धक्का द्यावा तसं एस टीचं दार दाबायचा. किट्टी बसलेली खात्री करून ड्रायव्हरच्या अंगानंच आत यायचा.
कंडक्टरचं तोंड माणसासनी आणि माणसाची तोंड कंडक्टरला दिसत नव्हती. दोन प्रवाशांच्या कुसाडीतनंच हात खुपसून तिसऱ्या प्रवाशाला तिकीट देऊन मूठ दाबूनच पैसे घ्यायचा, कारण पैसे घेऊन हात परत येताना नोटा फाटण्याची शक्यता. अशा खचाखच भरल्या एसटीत गणुबा सुरुवातीला चढलेला. पाहुणं पुढं सरका गणुबा, पुढं सरक, माणसं अजून लई यायची आहेत. अशा हाका यायच्या तसा गणुबा पुढं पुढं सरकू लागला आणि पुढच्या अंगानं तिसऱ्या बाकड्यापत्र पोचला. तिकीट तिकीट करीत कंडक्टर शिट्टी वाजवत तिकीट देत होता. उभा राहिलेल्यांची घसघस सीटवर बसल्या लोकांनी सहन होत नव्हती. उभा राहिल्यांना बसलेल्यांच्या गुडघा खांद्याची अडचण व्हायची. मध्येच बाचाबाची व्हायची. कंडक्टरनं मध्यस्थी करून बाचाबाची सोडवायची. एकमेकांना रेटारेटी चाललेली. अशातच कौलगाव आलं. कंडक्टरनं बेल वाजवली आणि एसटी उभी राहिली. पाच सहा मैलांचं अंतर एसटीनं अर्ध्या पाऊण तासात कापलं होतं. कौलगाव कोण आहे का? कंडक्टर ओरडला. उभा राहिल्यांना वाटलं पाच दहा माणसं उत्तरत्यात वाटतंय. तसा मोहरल्या अंगाला पोचलेला गणुबा मागल्या दाराकडे रेटतच येऊ लागला. कंडक्टर कोकलत होता, अहो एका बाजूला वा, वाट सोडा वाट सोडा. पण माणसं कंडक्टरवरच खेकसत राहिली. काही जण गणुबाला म्हणत होते, पाहुणं जवळ उतरायचं होतं तर मागणं चढा येत नव्हतं काय? काही जण म्हणत होतं, अरे गणुबा आत्तापत्र आम्ही जिल्ह्याला पोचलो असतो. तर काही जण म्हणत होतं, अरे जिल्ह्याला जायची गाडी आहे, कवा पोचायचं आम्ही? असं आतनं मधनं आवाज येतच राहिले. रेटा देतच एकदाचा एसटीचा मागचा दरवाजा गाठला. खाली उतरून उसासा टाकत म्हणाला, आईला चालत आलो असतो तर बरं झालं असतं की. उतरल्या उतरल्या डाव्या अंगाला कौलगाव आणि उजव्या अंगाला वाटेलाच लागून गणुबाच्या सासऱ्याचा मळा. मिलिटरी रिटायर झाल्यावर मळ्यात फार्म हाऊस बांधलं होतं गणुबाच्या सासऱ्यानं. ऊस, हळद, पानमळा, दहा बारा एकर जमीन होती सासऱ्याची. वडलोपार्जित शेती. रिटायरमेंट नंतर दोन जंगी हिरी काढल्या होत्या. मिलिटरीतनं आणलेला रिटायरमेंटचा सारा पैसा पेरला होता मळ्यात आणि त्या पेरलेल्या पैशाचं सोनं करीत होता गणुबाचा सासरा. तानू एकटी लाडकेली एक आणि दोन पोरं होती दिनकररावासनी.
लेकीसाठी काय बी कमी पडू देत नव्हता. ही लेक नसून तिसरा पोरगाच आहे असं म्हणायचा तानूला. त्यामुळं गणुबा निर्धास्त होता. सासरा हाय तवर काय कमी पडायचं नाही असं गणुबाला वाटायचं. असं असलं तरी गणुबा मातूर कष्टाळू असून स्वाभिमानी होता. सासूरवाडीच्या जीवावर कधी मौजमजा करायची इच्छा धरून नव्हता आणि स्वाभिमानी असल्यामुळेच सासूरवाडीकडनं घेतल्या पैशाची उसनवार परतफेड सांगितल्या टायमाला परत करायचा. त्यामुळे दिनकररावांचाही त्याच्यावर खूप विश्वास बसलेला. गणुबा सासूरवाडीत अंगणात पोचला. अंगणातच रानातल्या गड्यांची सुट्टी करून झाडाखाली आराम खुर्ची टाकून सावलीला विश्रांती घेत पडल्या सासऱ्याची गणुबाकडे नजर गेली. तसं खुर्चीत पुढं झोक देऊन आश्चर्य वाटून सासरा बोलला, का हो जावई बापू अचानक येणं केलं या सावलीला? असं म्हणून समोरची मोकळी खुर्ची सरकावली. होय, अचानक आलो, थोडं नडीचंच काम होतं. दुपारच्या टायमाला आलाय, सरबतच घेऊ, चालल. असं म्हणून गणुबानं मानानच होकार दिला. अचानक जावई बापू आलेला पाहून सासूबाई दोन्ही मेहुणही झाडाखाली गोळा झाली. पण किती केलं तरी तानूच्या आईला दम निघाला नाही. घाबऱ्यानंच विचारलं तिनं, सारं खुशाल हाय ना? यावर गणुबा हसतच म्हणाला, होय सारं खुशाल हाय बघा. घरादाराच्या वाटण्या झाल्याची आणि खोंडांच्या खरेदीसह पडदी घालण्याच्या खर्चासह सारी हकीकत गणुबानं साऱ्यांसमोर सांगितली. यावर सासरा म्हणाला, हात तिच्या मारी, एवढंच ना मग? मला वाटलं काही काय गडबड घोटाळा झालाय. वाटण्या काय हो, आईच्या पोटातनं का आपण सगळी संकटच येतोय काही, आणि जाताना पण आपण संकट जातोय काय? एकट्या एकट्यानंच यावं आणि जावं लागलंय बघा. आणि पुढं सांगू लागला, यापुढे साऱ्यांसमोर सांगतोय, जावई बापू आता तुम्ही वेगळं राहिलाय, काय बी मदत लागली सवरली तर कचवं जायचं नाही. त्यात बी तुम्ही स्वाभिमानी हायसा याचा आम्हाला अभिमान आहे. जशी जमल तशी घेतलेली मदत परत करी जावा. तानू माझी लेक नाही तर तिसरा मुलगा आहे त्यो. जसा ह्या दोन पोरांचा माझ्यावर हक आहे तसा तुमचा पण तितकाच हक आहे आमच्यावर. कसं? असं म्हटल्यावर गणुबाची छाती कथेतल्या बेडकासारखी फुगली. थोडा वेळ स्तब्ध असलं दिनकरराव म्हणाल, हा बोला जावई बापू, किती मदत लागणार होती तुम्हासनी?
खोंडांसाठी एक पाच हजार आणि पडदी आणि गोट्यासाठी एक पाच हजार रुपये, असं किडूक मिडूक पळून दहा एक हजार लागतील की हे. बरं आहे, आता तिन्ही सांज होत आली, जेवून खाऊन जावा आता शिवगावला. असं जावयाला सांगतच थोरल्या सुनबाईला स्वयंपाकाची तयारी करायला सुनावलं. साऱ्यांची जेवणं उरकली. थोरल्या लेकानं तिजोरीतलं दहा हजार रुपयांचं एक बंडल गणुबाकडं सोपवलं. जावई बापू, आता असं करा, एस टीची वाट बघत बसू नका. थोरला पोरगा सोडून येईल की फटफटीवरनं शिवगावला. नको, जातो की एस टीनच, सगळ्यांनीच तसदी कशाला. असं गणुबा म्हणीस्तवर गणेशाच्या माळाला कोसावर मळ्यातनंच एस टीची लाईट दिसू लागली होती. त्याकडं बोट दाखवत गणुबा म्हणाला, ती बघा गावची एस टी दिसायला लागली या, जातो एस टीतनच. असं म्हणत दिलेलं दहा हजारांचं बंडल बंडीच्या खिशात सरकवलं. येतो बरं का म्हणत एस टीच्या वाटानं निघून गेला. स्टॉपवर एस टी आली. गणुबानं हात वर केला, पण जाताना जशी खचाखच भरली एस टी तशी आताही भरलेली. कंडक्टरनं डबल बेल वाजवली, पर गावातल्या गणुबाच्या वारगीच्या मंडळीने गणुबाला वळिकलं होतं. विनंती करून कंडक्टरला बस थांबवायला भाग पाडलं. साहेब, एक माणूस बसत नाही का गाडीत? रात्री अपरात्री त्यानं काय करायचं? ही शेवटची गाडी चुकली तर कशानं यायचं गावाकडं? असा साऱ्यांनी कालवा केल्यावर कंडक्टरनं मग सिंगल बिल दिली. गणुबाला गाडीत घेतला आणि आकाशात राकीट गेल्यावर धुराचा पट्टा उठावा तसा धुळ्याचा पट्टा उडवीत एसटी अंधारात गडप्प झाली. गणुबा रातच्याला घरी पोचला. दारातच तानू कंदील घेऊन सोप्याला उभी होती. काय झालं? दादा भेटले का? काम झालं का? असा एक ना अनेक प्रश्नांचा भडीमार सुरू केला तानून. आज चल सारं सांगतो असं म्हणून दोघं माळी घरात गेली. दादांनी दहा हजार रुपये दिल्यात खोंडांचं, पडदीचं आणि गोट्याचं. राहिले तर इतर खर्चाला उपयोगी पडतील आपल्याला. होय, आता रात्र बरीच झाली आ, तवा घासभर खाऊन झोपा आता. तानूनच गणुबाला सांगितलं आणि दोघं झोपी गेली. सकाळी उजडायला गणुबानं शिवा कोलेकराचं घर गाठलं. शिवा जनावरातला दर्दी हे गणुबालाही ठाऊक होतं. त्यो काय किंमत करील ती अण्णाला देऊन टाकू आणि खोंडा आपण घेऊ असा विचार करीत शिवाच्या अंगणात उभा राहिला. शिवा सकाळी अंगान झाडलोट करत होता. गणुबाला बघून शिवा हातातला खराटा कोपऱ्यात ठेवत म्हणाला, काय रे गणुबा, काय काम काढलं एवढ्या सकाळी?
अगा अण्णा खोंड इकाय निघालाय. खोंडांची मी बी लई उसाबर केली बघ, लई लळा लावलाय त्यासनी. खोंड बाहेर जाण्यापरीस आपल्याच दावणीला राहिली तर बरं होईल का नाही? त्यांची जी काय योग्य किंमत होईल ती मी देईन की अण्णाला. बुचकळ्यात पडलेला शिवा म्हणाला, अरे अण्णांचा काय विचार आहे त्यो बघा ना का. अव शिवा अण्णा, खोंड इकायचीच आहेत ना मग. मग लोकांच्या दावणीला बांधण्यापरीस माझ्या दावणीला बांधली तर काय बिघडतंय होय अण्णांचं? नाराजीच्या स्वरात गणुबा म्हणाला, खरं आहे तुझं गणुबा. चहा पाणी आवरून येतो मी घराकडे, तू हो मोर. असं म्हणून शिवानं गणुबाला धाडलं. थोड्या वेळानं शिवा कोलेकर अण्णाच्या दारात उभा राहिला. सोप्यातनं पडदी दिसत होती. शिवानं विचार केला, अण्णाच्या घरातच जाणं योग्य, कारण कारभाऱ्याकडे जाण्याची रीतच आहे आपली समाजाची. बाहेरनंच हाक दिली, अण्णा आहेत काय? यावर अण्णांची बायको शेवंता बाहेर येऊन म्हणाली, आत या की भाऊजी, हे सोप्यातच बसून आहेत. काल खोंडांचा धक्का लागून सोप्याच्या जोत्यावरच आपटल्यात, खुब्याला मुक्का मार लागलाय. असं म्हणत ती स्वयंपाकघरात आपल्या उद्योगाला निघून गेली. शिवा झोता चढून वर आला. अण्णा अजून हातरुणावरच बसून होता. हे बघून शिवा म्हणाला, अहो अण्णा, काल दहाच्या एसटी पत्तूर तुमची वाट बघितली आणि गेलो बघ मग हे सांगोडीच्या बाजारला. मला बसून भागत नाही, मला रान का माळ, बैलाच्या वाड्यावर कसा बसा जगतोय. त्यामुळं आठवड्यातनं एक दोन बाजार झोडपल्याशिवाय काय माझं घर चालतंय वई. बरं ते जाऊ दे, कसं झालं ये? आणि बरं आहे ना आता तुम्हासनी? होय, पाय दुखतोय अजून. रात्री शेवंतानं शेक भाज केली त्यामुळं आज थोडा पाय पसरा यालाय बघ. पाय लांब करून दाखविताना सांगत होता. मग काय धोरण ठरवलंय? श्वास न घेताच शिवा पुढं म्हणाला, माझ्या डोसक्यात एक विचार आलाय बघा. आपण जीव लावलेलं जनावर दुसऱ्याच्या दावणीला बांधण्यापरास गणुबालाच घे म्हणावं खोंड. तुमच्या दावणीला काय आणि गणुबाच्या दावणीला काय, जाधवांच्या दावणीलाच राहणार आहेत ना खोंड. शिवाचा सल्ला अण्णाला पटला होता. त्याच्या मनात बी काळं बेरं नव्हतं. धाकला भाऊ म्हणून अण्णाचा गणुबावर जीव होता. पर काय करणार, बायकोचा कारभार आडवा येत होता ना. हं बायका त्या किती झाल्या तरी पर घरच्याच की. बिनूची शाळेची आवरावर चालली होती. अण्णानं बिनूला हाक मारली, बिनू इकडे ये, नानाला मी इकडे बोलवलंय म्हणून सांग.
गणुबा आणि तानू याचीच वाट बघत बसली होती. पडदीच्या पल्याड जाऊन बिनून हाक मारली, नाना तुम्हासने अण्णाने बोलिवलंय. गणुबा लगोलग अण्णाजवळ आला. समोर सतरंजीच्या कोपऱ्यावर बसत म्हणाला, अण्णा बरं आहे का आता? होय बरं आहे बाबा. का काय विचार होता? का बोलावलंय? एड घेऊन पेडगावला जात गणुबाने विचारलं. यावर शिवा गणुबाला म्हणाला, खोंड काहीतरी जुळणी करून तूच घे जा. तुझ्या दावणीला काय आणि अण्णांच्या दावणीला काय, जाधवांचीच खोंड म्हणतील ना मग. आणि मी काय परका नाही, जी काय योग्य किंमत होईल ती दे जा आणि बांध जा तुझ्या दावणीला खोंड. शिवानं फिरून खोंड बघितली. खोंड जातीवंत होते. त्यात एकानं नुकताच दात लावला होता. एका खोंडाची तीन हजार आणि दुसऱ्या खोंडाची किंमत अडीच हजार अशी मिळून साडेपाच हजार दे जा अण्णाला आणि सोड जा खोंड. भावाचा अजून एकमेकावर जीव होता. शिवा हेड्यानं पण ह्या गोष्टीचा विचार केला होता. हेडी म्हणजे साऱ्या लोकांनी चोरच वाटतोय, पण चोरासनी पण काही नियम असतात याची शिवाला पण जाणीव होती. कुणी कमी कर म्हणणार नाही आणि कमी केली तर कुणी वाढीव म्हणणार नाही याची जाणीव असल्यानं शिवानं योग्य किंमत केली होती. दोन्ही खोंडांचं शंभर शंभर रुपये न मागता गणुबानं शिवाच्या खिशात कोंबलं आणि म्हणाला, हे साडेपाच हजार रुपये तुझ्या हातानंच अण्णाला दे. पैसे मोजतच अण्णा शिवाला म्हणाला, हे बघ शिवा, आता मळ्याचं एकर दीड एकर मळा सोडला तर कोडीचं गारमाळाचं काय पिकतंय तुला ठाऊकच आहे. तवा मी बी तुझ्यासारखी दोन भादी बैल घेऊन बैलाची भाडी करावी असा विचार केलाय. तवा असं करूया. कसं करूया अण्णा? शिवा आवाक होत म्हणाला, मोरल्या सोमवार पत्तूर माझा पाय बरा होतोय, सांगूडच्या बाजारासनं दोन भादी बैल आणू. तवा काय पडल बैलासनी? हे बघा अण्णा, अडीच तीन हजारात बसतील बघा. बरं आहे, मग जाऊ आपण मोरल्या सोमवारी सांगोडला. अण्णांना सांगितलं. आणि चालतंय की, असं म्हणून शिवा कोलेकर आपल्या उद्योगाला निघून गेला. गणुबानंही खोंड सोडून आपल्या दावणीला आणून बांधली. पर बंधुप्रेम दडून राहतंय होई. गणुबा, अण्णांना हाक मारली. काय अण्णा? गणुबा हबकला. अरे तात्पुरत्या शे चारशे पेंढ्या काढ गंजीतनं आणि तुझ्या जनावरांनी टाक जा. राहिलेला कडबा ढीग लावून ठेव जा मग.
गणुबानंही गंजीतल्या दोन चारशे पेंड्या कडबा काढून घराच्या डाव्या अंगाला मोकळ्या जागेत ढीग लावून ठेवला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.